नमस्कार. या पाच गोष्टी मुलांना खरंच तुमच्याकडून ऐकायला खूप आवडतील. आपण असं म्हणतो की मुलांना मोटिवेशन द्यायला हवं, पण कृत्रिमरित्या किंवा आर्टिफिशियली मुलांना मोटिवेशन देण्यापेक्षा ही पाच वाक्य अक्षरशः जादू करतात. कुठली आहेत ती पाच वाक्य? तर पहिलं वाक्य, तुझ्याकडे पाहिलं की माझ्या चेहऱ्यावर स्मितहास्य येतं, माझं मन आनंदी होतं, तुला पाहून मला हसावंसं वाटतं, मला खूप हास्य माझ्या चेहऱ्यावर फुलतं. दुसरं वाक्य काय आहे की मी सतत तुझ्या अचिव्हमेंटमुळे प्रभावित होत असते, तू जे काही करतोस त्यामुळे मला तुझा अभिमान वाटतो. तिसरं वाक्य, माझं तुझ्यावर प्रेम आहे आणि हे अनकंडिशनल लव्ह आहे. जर तू असं केलंस तर मी तुझ्यावर प्रेम करेन असं अजिबात नाही. माझं प्रेम हे खरं खरं सच्चं प्रेम आहे. चौथं वाक्य काय आहे की माझा तुझ्यातल्या गुणांवर, तुझ्या क्षमतांवर, तुझ्या ॲबिलिटीवर विश्वास आहे. म्हणजे तुझ्या गुणांमध्ये असं काहीतरी आहे की ज्यामुळे लोक अट्रॅक्ट होणार आहेत, तू काहीतरी आयुष्यामध्ये पुढे चांगलं करणार आहेस. आणि पाचवं वाक्य, मी नेहमीच तुझ्यासाठी इथे आहे. ही पाच वाक्य मिरॅकल करतात, जादू करतात. तुम्हाला मोटिवेशनचा कुठलाही फोर्स मुलाला देण्याची गरज नसते. तुम्ही जर पालक म्हणून ही पाच वाक्य आपल्या मुलाशी रोज बोलला तर त्यातनं काय मुलाला वाटायला लागतं की माझ्या आईला मी आवडतो, माझ्या आईचं माझ्यावर प्रेम आहे, माझ्या क्षमतांवर तिचा विश्वास आहे, तिच्यासाठी मी कुणीतरी असा आहे की ज्यामुळे तिच्या चेहऱ्यावरती हास्य फुलतं, तिला मी असा आहे जसा आहे तसा ती ॲक्सेप्ट करते आहे आणि ती सतत कुठलंही संकट आलं तरी माझ्याजवळ आहे. आणि ह्या गोष्टी मुलांसाठी खूप महत्त्वाच्या, कारण मुलं त्यांचं सगळं जग हे तुमच्या डोळ्यात पाहत असतात. आपले आईवडील आपल्यासाठी सपोर्ट सिस्टीम म्हणून आहेत, विश्वासाची एक जागा आहेत, प्रेमाची, मायेची, आपुलकीची एक जागा आहे. हे मुलांना जेव्हा जाणवतं तेव्हा त्यांना कुठल्याही प्रकारचा बाहेरून असा मोटिवेशनल फोर्स द्यावा लागत नाही. तुमचं आणि त्यांचं नातं इतकं सुंदर तयार होतं की तुमच्याकरता, स्वतःकरता, तुमच्या आनंदाकरता, तुमच्या हास्याकरता, तुमच्या विश्वासाकरता, तुमचं आणि त्यांचं नातं जपण्याकरता मुलं निश्चितपणे चांगलाच मार्ग निवडतात. तेव्हा जरूर पालकांनो ही पाच वाक्य म्हणाच असं मी तुम्हाला मनापासून आवाहन करेन. धन्यवाद.